आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे शहरामध्ये राहणाऱ्या चार पर्यटकांनी पर्यटनाचा बेत आखला. पुणे शहरातील तापमान चाळीस अंशावर गेलं असताना चौघांना धरणाच्या थंड ठिकाणी जाण्याची योजना आखली. यानंतर मावळातील जाधववाडी धरणावर जाण्याचं ठरवलं, परंतु त्यातील एकाचे हे शेवटचं पर्यटन ठरलंय. पाण्यामध्ये उतरल्यावर चौघांचा पाय खड्ड्यात रुतला. त्यानंतर त्यांनी जीवाच्या भीतीने आरडाओरडा सुरू केली. स्थानिक लोकांनी तिघांना वाचवले, परंतु त्यातील एकाचा मृत्यू झालाय. फिरण्याचा आखलेल्या बेतामुळे एकाने आपला जीव गमावलाय. अंगद कुमार गुप्ता असं मृत्यू झालेल्या पर्यटकाचं नाव आहे. अंगद कुमार लखन गुप्ता आणि त्याच्या मित्रांनी गुगलवर पर्यटनाचं ठिकाण शोधले. त्यानंतर भर उन्हात जाधववाडी धरण परिसरात फिरायला आले. धरणावर पोहोचल्यानंतर त्यांनी पाण्यात पोहण्याचा आनंद घेतला. मात्र पाण्यात चेष्टा मस्करी करताना एका खोल खड्ड्यामध्ये चौघांचा पाय रुतला. त्यांनी जीवाच्या भीतीने आरडाओरडा सुरू केली. त्यांचा आवाज ऐकल्यावर स्थानिक ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तिघांना वाचवले, मात्र अंगद कुमार लखन गुप्ता या पर्यटकाचा बुडून मृत्यू झाला. घटनास्थळी वन्यजीव रक्षक मावळ टीम आणि एनडीआरएफच्या जवानांची टीम दहा मिनिटांमध्ये पोहोचली. त्यांनी पाणबोटींच्या सहाय्याने अंगद कुमार गुप्ताचा मृतदेह शोधून काढला. वन्यजीव रक्षक मावळ संस्थेची आपत्ती व्यवस्थापन समिती, आपदा मित्र मावळ यांच्यासह शिवदुर्ग मित्र लोणावळाचे निलेश गराडे, अविनाश कारले, गणेश निसाळ, सर्जेस पाटील, अनिश गराडे, शुभम काकडे, सूरज शिंदे, विनय सावंत, गणेश गायकवाड, गणेश सोंडेकर, राजेंद्र बांडगे, कमल परदेशी, विक्रांत चौधरी, N D R F, Talegaon M I D C police आणि ग्रामस्थांनी शोधकार्यात मदत केली. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.